आणे पठार भागासाठी पाण्याचा मोफत टॅंकर सुरू, पंकज शेठ कणसे यांचे परिसरात कौतुक. राजुरी नगरीचे युवा नेते, उद्योजक पंकज शेठ कणसे यांनी स्वखर्चातून पाण्याचा टॅंकर सुरू केला आहे. त्या टँकरने पाणी पुरवठा करून आज रंगनाथ स्वामी मंदिरासमोर त्या टँकरचे पूजन केले. गेल्या वर्षीही पंकज शेठ कणसे यांनी सुमारे 30,000 लिटरचा एक असे एकूण 130 टँकरने पाणी वाटप केले होते. याही वर्षी आजपासून मोफत पाण्याचा टँकर सुरू करण्यात आला. श्री रंगनाथ स्वामी मंदिरात अनेक ग्रामस्थांनी पंकज शेठ कणसे यांचा सत्कार करून त्यांच्या कामाचे कौतुक केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आणे.
श्री रंगदास स्वामी महाराज की जय.
आणे पठार भाग हा कायमस्वरूपी आपल्याला उन्हाळ्यामध्ये एप्रिल, मे आणि जून या कालावधीत शेतीला तर जाऊ द्या, पण पिण्याच्या पाण्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण होत असतो. परंतु गेल्या वर्षीपासून आपल्या पठार भागावरील जनतेचं प्रेम आणि जनतेच्या प्रती असलेला कळवळा याला अनुसरून आपल्या राजुरी गावचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक सहकारी आदरणीय श्रीमान पंकज भाऊ कणसे यांनी गेल्या वर्षीपासून त्यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाचा अतिरिक्त खर्च टाळून आपल्या पठार भागावर त्यांनी स्वखर्चाने पिण्याचं पाणी गेल्या वर्षी सुद्धा पुरवलं होतं आणि या वर्षी सुद्धा आज त्यांनी या ठिकाणी पाण्याचा टँकर आपल्या स्वखर्चाने आपल्या पठार भागाकरता पाठवलेला आहे. मी प्रथमतः समस्त ग्रामस्थ, पठार विभाग, ग्रामपंचायत आणे तथा श्री रंगनाथ स्वामी महाराज देवस्थान संस्थांच्या वतीने पंकज भाऊ कणसे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करायचं. आपल्याला पाण्याची तहान आपली त्यांनी गेल्या वर्षीपासून ते भागवत आहे. याही वर्षी जुन्नर तालुक्या जिल्हे शिवनेरीचे कार्यसम्राट आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशानुसार याही वर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त त्यांनी मला वाटतं आपल्याला दोन भगवे ध्वज सुद्धा वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी समर्पित केलेले आहेत. आणि आजपासून हा टँकर आपल्या पठार भागावरील जनतेची तहान भागवण्याकरता पाऊस पडेपर्यंत ते या ठिकाणी सुरू ठेवणार आहेत. पुन्हा एकदा मी श्रीमान पंकज भाऊ कणसे यांना सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. तो सन्मान आपल्या श्री रंगनाथ स्वामी महाराज देवस्थान संस्थानचे अध्यक्ष मधुकरराव दाते भाऊसाहेब यांनी कणसे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
पठार भागावरील समस्या शासनापर्यंत पाठवण्याचं काम करणारे हे सर्व पत्रकार मंडळी हे सुद्धा आज स्वामींच्या दर्शनाकरता या ठिकाणी उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत. त्यांचाही सन्मान आपण देवस्थान संस्थांच्या वतीने करणार आहोत.